लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
घरातून बेपत्ता झालेल्या एका 56 वर्षीय महिलेचा मृतदेह रविवारी दुपारी हिरावाडीतील भोरे नाट्यगृहाजवळ जागेत संशयास्पद अवस्थेत आढळून आलेला आहे. भारती माणिकराव वलटे असं हत्या झालेल्या महिलेचं नाव आहे. त्या 56 वर्षांच्या होत्या. भारती या शुक्रवारी हिरावाडी परिसरातून बेपत्ता झालेल्या होत्या. या प्रकरणी panchvati पोलीस ठाण्यात त्यांची बेपत्ता असल्याची नोंद पती माणिकराव वलटे यांनी केलेली होती. तपास सुरू असतानाच रविवारी दुपारी हिरावाडीतील भोरे नाट्यगृहाजवळील मोकळ्या जागेत वलटे यांचा मृतदेह आढळून आला. वलटे यांच्या गळ्याभोवती साडी गुंडाळल्याचं आढळून आलेलं आहे. त्यामुळे सुरुवातीला घातपाताची शक्यता वर्तवली गेलेली आहे. जिल्हा शासकीय रुग्णालयात शवविच्छेदन केल्यानंतर वलटे यांचा गळा आवळून खून करण्यात आल्याचं निष्पन्न झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं आहे. या प्रकरणी panchvati पोलीस आता पुढील तपास करत आहे. मृत वलटे यांचे पती सेवानिवृत्त शिक्षक असून दोनही मुले नोकरी करतात. याबाबत आता सखोल तपास सुरू झालेला आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.